नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आज सकाळपासून साऱ्याच अगदी सगळं पूर्ण भारतभर आपल्या सगळ्याच पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ज्या ज्या काम करते त्या सगळ्या भगिनींना आज पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला डेली ट्रॅकर भरायला, लॉग इन करायला, ओपन करायला आणि त्याच्यानंतर आपल्याला जे लाभार्थी आहेत तर ते लाभार्थी टी एच आरचे तर ते टी एच आरचे लाभार्थी दिसत नव्हते. ह्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांचं पेज येत होतं. त्याच्यामुळेच मला जो तुम्हाला आपल्याला के वाय सी आणि फोटो जो आपल्याला कॅप्चर करायचा होता किंवा फोटोचं प्रमाणीकरण करायचं होतं तर तो व्हिडिओ त्याच्यामुळे मला करता आला आणि आणि हा बदल आत्ता झालेला आहे. तर बघा, संध्याकाळी चार ते सहा वाजेच्या दरम्यान पोषण ट्रॅकर टीम दिल्ली यांच्याशी संवाद साधल्यानंतर पूर्ण भारतभरामध्ये हा प्रॉब्लेम होता हे लक्षात आलं आणि त्यांच्यामार्फत असं सांगण्यात आलं, त्यांना ही समस्या सांगण्यात आली, नोंदणीची समस्या सांगण्यात आली. त्याच पद्धतीने बावीस पॉईंट झिरो नंतर लॉग इन करायला जी अडचण येते, ओ टी पीवर क्लिक होत नाही, सगळ्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या आणि त्याच्यावर त्यांचं पोषण ट्रॅकर टीमचं काम सुरू आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी हे जे काम होतं की आपल्याला लाभार्थी शो होत नव्हते किंवा दिसत नव्हते, शून्य शून्य येत होतं, तर त्याचं कारण असं होतं की ॲपला लोड असल्यामुळे ते होत होतं. त्याच्यामुळे तुम्ही आता ॲपला रिइन्स्टॉल करा. दोन वेळेस इन्स्टॉल केल्यानंतर, अनइन्स्टॉल केल्यानंतर तिला इन्स्टॉल केली तर तुम्हाला तुमचे लाभार्थी दिसणार. हेच मी तुम्हाला आता दाखवते, तर तुम्ही तसं करून बघा. आणि दहा वाजेपर्यंत आपण आता मी सांगते त्या पद्धतीने टी एच आर काही लाभार्थ्यांचा भरून घ्या आणि काही लाभार्थ्यांचा ज्यांचा आपल्याला प्रमाणीकरण करायचंय, आता काही लाभार्थ्यांचा आपल्याला प्रमाणीकरण करण्यासाठीचं ऑप्शन ओपन होणार नाही, त्यांचा टी एच आर मी दाखवते त्या पद्धतीने भरा. आणि ज्यांचं प्रमाणीकरण करण्यासाठी ओपन होईल तर त्यांचं मात्र उद्यासाठी राहू द्या, तो व्हिडिओ उद्या करेल, कारण की ही ॲप साडेसहाच्या नंतर चालू झाल्यामुळे मला देखील करता आले नाही, परंतु मी सांगते त्या पद्धतीने करा. तर आता बघा आपण तो टी एच आर आपल्याला ज्या लाभार्थ्यांचा तुम्हाला शक्य त्यांचं कशा पद्धतीने भरायचं. आता मी त्याच पद्धतीने काही लाभार्थ्यांचा टी एच आर हा भरून घेतलेला आहे. म्हणजे ज्यांचं प्रमाणीकरण किंवा काहीही न करता मागच्या महिन्याला आपण स्किप करून टी एच आर भरलेला होता, तर त्या लाभार्थ्यांचं आता प्रमाणीकरणचं ऑप्शन हे ओपन होणार आहे. त्याच्यामुळे त्यांचं फटाफट तुम्ही रेग्युलर पद्धतीने टी एच आर भरा. तो कसा भरायचा तर बघा या पद्धतीने पेज ओपन होतं. पेज ओपन झालं की मी एका लाभार्थ्याचं तुम्हाला उदाहरण दाखवते की टी एच आरवर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केलं की ह्या पद्धतीनं ऑप्शन येतं. ह्या पद्धतीनं ऑप्शन आलं का इथं पंचवीस दिवस टाका, इथं चार पॉकेट म्हणजे तुमच्याकडे तीन असतील तर तीन, चार म्हणजे आपल्याला दोन महिन्यासाठी जर सहा आले तर तीन टाकायचे आणि जर तुम्हाला दोन महिन्यासाठी आठ आले तर इथं चार टाकायचे आणि त्याच्यानंतर या खालच्या बटनला क्लिक करायचं. बघा ते पुढे मी तुम्हाला दाखवतेच. तर बघा इथं बघू शकता तुम्ही कारण की हे जे बटन आहे इथं पंचवीस दिवस झाले, इथं चार पाकिट आमच्याकडे आठ आले दोन महिन्यासाठी. तर ज्या लाभार्थ्यांचं स्किप करून आपण टी एच आर नोंदवला त्या लाभार्थ्यांचं हे ऑप्शन प्रमाणीकरणचं ओपन होणार नाही. तर मग तुम्हाला डायरेक्ट आता इथं प्रोसेस विदाऊट याच्यावर क्लिक करायचं आहे आणि प्रोसेस म्हणायचं आहे. काय करायचं आहे परत एकदा लक्षात घ्या की आपल्याला ज्या लाभार्थ्यांचं मागच्या महिन्याला स्किप करून आपण टी एच आर नोंदवलेला होता, कारण की ते महाराष्ट्रात प्रमाणीकरण नव्हतं, तर त्या लाभार्थ्यांचं जे हे ऑप्शन आहे वरचं ऑप्शन फेस चं जे ऑप्शन आहे ते ओपन होणार नाही. तर डायरेक्ट याला क्लिक करायचं आणि इथं प्रोसेस म्हणायचं, म्हणजे आपला टी एच आर हा नोंदवला जाईल. बघा तुम्ही बघू शकता त्या लाभार्थ्याचा टी एच आर हा नोंदवला गेलेला आहे आणि त्याच्यानंतर गो बॅक म्हणायचं. मी अशाच पद्धतीने जेवढ्या लाभार्थ्यांचं स्किप केलं होतं तेवढ्या लाभार्थ्यांचं ह्या पद्धतीने टी एच आर भरला. परंतु आपल्याला प्रमाणीकरण प्रमाणीकरण करून के वाय सी करून ज्या लाभार्थ्यांचा ऑप्शन येत असेल तर त्यांच्यासाठी थांबा, त्यांच्यासाठी उद्या सविस्तर असा व्हिडिओ मी करणार आहे जर तुमची कमेंट असेल तर. नाहीतरी मी मागचा जेव्हा अपडेट आलेला होता एकवीस पॉईंट नऊ एकवीस पॉईंट आठ तर त्याच्यामध्ये मी तो व्हिडिओ केलेला आहे, तसा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकला जाईल. परंतु अजून मी डिटेलवारी मुलांचा किंवा स्तनदा मातेचा मी करणार आहे उद्या. तशी तुमची जर डिमांड असेल तर नक्कीच करणार, पण त्याच्यासाठी तुम्ही मात्र मला कमेंट करणं अपेक्षित आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला की ॲपला जो प्रॉब्लेम होता तो आजच्या दिवसापुरता होता, तो सॉल्व्ह झालेला आहे. तुम्ही आता अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करा आणि टी एच आर आता ज्यांचा नॉन आपण स्किप करून केला त्यांचा टी एच आर नोंदवून घ्या आणि राहिलेल्यांचा प्रमाणीकरणचा मात्र राहू द्या, त्यांचं प्रमाणीकरण करूनच टी एच आर नोंदवा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.